की जिथे पाणी मारतो म्हणायचं, पुन्हा मी बोललोच नाही म्हणायचं, सव्वा सहा लाख रुपये गुंठ्याला देतो असं म्हणायचं, नंतर मी बोललोच नाही म्हणायचं. गडकरी साहेब या ठिकाणचे अधिकारी हे कोणत्या शाळेत शिकून आले जरा यांची चौकशी करा. पण तुम्ही <clears throat> मोंगलाई लागल्यासारखं जर यांच्या शेतीमध्ये डायरेक्ट जाऊन घुसून जर तुम्ही रस्ता करणार असाल, साहेब आपण अंदाधुंदी कारभार करू नका. अरे तुम्ही शिकल्या सवरलेले असून अनपढागत का वागत आहे? सांगली पेठ इस्लामपूर जो नॅशनल हायवे या मध्येच एक अर्धा पाऊण किलोमीटरचा जो बॅड पॅच झालेला आहे आणि त्या या ठिकाणी नागरिक असंख्य संख्येने एकत्र आलेले आहेत आणि आपण त्यांची समस्या ऐकून घेणार आहोत. दादा जरा आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी विश्वनाथ हराळे, कसबे डिग्रज.
हा हा
आता हे सांगली पेठ जे आता हे कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे,
हा काय विषय आहे?
तर ह्या इथं त्यांनी एन एच I वाल्याने सांगली ते पेठच्या दरम्यान कसबे डिग्रज हद्दीत आमच्या जे आता हे रस्ता कच्चा दिसतोय इथं प्रस्तावित टोल नाक्याचं त्यांनी घाट घातलेला आहे.
हा हा ठीक आहे.
पण ह्या टोल नाक्याची आम्हाला कोणतीही पूर्वकल्पना त्यांनी न देता त्यांनी
हा तुम्हाला कल्पना काय द्यायची आहे, काय गरज काय तुम्हाला कल्पना?
आमच्या जमिनीत आमच्या जमिनीत म्हटल्यावर आम्हाला त्यांनी हा
हे बोललं पाहिजे. तुमच्या जमिनी त्यांनी अधिग्रहण केलेत का?
केले नाही केल्या, पण बेकायदेशीर नाही नाही अजिबात.
तुम्हाला पैसे दिलेत का? हा मग मुद्दा तुमचा बोला.
हा ते आम्हाला न सांगता त्यांनी रातोरात डांब राहून गेले आत सेंटर पासून काही एकशे वीस फूट इकडे एकशे वीस फूट असे डांब राहून गेले.
हा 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 हा
त्याची कोणतीही पूर्वकल्पना आम्हाला दिलेली नव्हती.
बर
ज्या दिवशी आम्ही दुसऱ्या दिवशी आलो शेतकरी सगळे शेतात, त्यावेळेला आम्हाला कळालं की असं असं आहे.
हा बर
मग आम्ही त्यांना विचारल्यानंतर ते म्हणले आम्ही मोजणी करणार आहे, पण मोजणीची आम्हाला कुठलीही पूर्वकल्पना त्यांनी दिली नाही आणि बेकायदेशीर मोजणी केली.
बर दिल नाही.
त्यानंतर पोलीस बोलवून आम्हाला त्यांनी बेकायदेशीर मोजणी परत करण्याचा जबरदस्तीने प्रयत्न केला, ते सुद्धा आम्ही हाणून पाडला.
बर बर
पण त्या दरम्यान अजय पवार म्हणून एक भूसंपादनचे अधिकारी आहेत, ते येऊन त्यांनी फूट पाडण्यासाठी तुमच्या गुंठ्याला सव्वा सहा लाख रुपये देतो असे अंदाजे त्यांनी सांगितलं तोंडी.
हा हा बर बर
आणि त्यानंतर ते मोजणीला परवानगी दिली असेल गृहीत धरून त्यांनी मोजणी चालू केली.
बर मग सव्वा सहा लाख रुपयेच काय झालं?
काही झालेलं नाही ते त्यांनी नाही.
मग ते अधिकारी आहेत का, देतो म्हणतात का?
आता गेले तर ते म्हणतात आम्ही तसं बोललोच नव्हतो.
अच्छा, म्हणजे पलटी मारली. वा वा, अभिनंदन.
पलटी मारली, पूर्णतः पलटी मारलेली आहे त्यांनी.
अशी तुमची समस्या आहे.
होय.
ओके दादा, आपलं नाव काय?
मी सचिन डांगे, तुंग.
हा
अ, या रस्त्याचा ऐंशी ऐंशी सालापर्यंत नऊ मीटरचा रस्ता होता.
हा
ऐंशी ते सत्याऐंशी सालापर्यंत तो पंधरा मीटर रस्ता झाला.
हा
पंधरा मीटर रस्त्यापासून आता चोवीस मीटर त्यांनी अक्विजिशन करून रस्ता करण्याचा घाट घातलाय.
हा
शो झिरो ते एक्केचाळीस किलोमीटर, मी पेठ नाका ते सांगलीचा विषय आहे, ह्या तीनशे एकसष्ट एकर जमिनीचा आपल्याला सात बाराने कमी झालेला नाही किंवा त्याची नऊ मीटर पासून पंधरा मीटर पंधरा ते चोवीसची या शेतकऱ्यांना भरपाई दिलेली आहे आणि आमच्या सात बाराने या कुठल्याही गोष्टी कमी झाल्या नाही.
हा हा. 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 अच्छा. अच्छा.
आणि नॅशनल हायवेला पीडब्ल्यू डीने रस्ता वर्ग केला, पीडब्ल्यू डीकडे ह्याचं रेकॉर्ड नाही, नॅशनल हायवेकडे ह्याचं रेकॉर्ड नाही.
हा. वा दादा, आपलं नाव सांग.
मा माझं नाव संपत मुळीक, मी बाधित शेतकरी आहे, कसबे डिग्रज.
हा. हा. हा.
आता ही जी काय माहिती सांगितली तर गेली दोन अडीच वर्ष झालं हा शेतकरी आम्ही कोर्टामध्ये केस चालू आहे.
हा. हा.
या केसला कुठल्या प्रकारचे त्यांनी तिथं सहकार्य केलं नाही किंवा तारखेला हजर राहिले नाहीत.
हा.
आणि हा जो का पंधरा मीटरचा रस्ता चोवीस मीटर केला तर ह्या चोवीस मीटरसाठी सांगली सर्किट सर्किट हाऊसला दोन तीन वेळा मिटिंगा झाल्या.
हा. हा.
त्या मिटिंगमध्ये ठरलं की ह्या रस्त्याला जोपर्यंत पुढची कारवाई होत नाही तोपर्यंत ह्या रस्त्याला पाणी मारून जी धूळ उडत्या लोकांना त्रास होतोय, तर ते सांगितलं असताना सुद्धा त्यांनी पाणी ह्या ठिकाणी मार मारण्यात आलं नाही.
कोणी मारायला सांगितलं आणि किती वेळा?
बिराजदार साहेब जे हायवेचे अधिकारी आहेत त्यांनी सांगितलं होतं, त्यांनी कबूल पण केलं होतं, परंतु त्यांनी टँकर शिल्लक नाहीत असं म्हणून त्यांनी उडवून लावलेलं आहे.
हा. हा. बर.
आणि ह्या धुळीमुळं पिकांची नासधूस व्हायला आलेली आहे आणि पिकं खराब झालेली आहेत.
हा. हा.
आणि हा रस्ता जो आता चढलेला आहे त्यामुळे रानामध्ये जवळजवळ दोन अडीच ते तीन फुटानं पाणी साठत आहे.
हा.
रानातून वाहनं बाहेर यायला आता पंचायती होऊन बसलेली आहे, पिकं बाहेर काढायला अडचण झालेली आहे.
अच्छा. बर.
आणि त्यानंतर जेव्हा हा रस्ता जर बघितला तर हा रस्त्याची कुठल्याही प्रकारची भरपाई त्यांनी आजपर्यंत दिली नसल्यामुळं ह्या सर्व शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केलेला आहे. आणि ह्यासनी रस्ताच करायचा होता, ते मध्ये दोन तीन वेळा आले, पोलीस फौज घेऊन आले की पंधरा मीटरचा आम्ही रस्ता करतो, तर पंधरा मीटरचा रस्ता करण्यासाठी आम्ही परमिशन दिलं, परंतु दोन्ही साईड त्यांनी जे काय अतिक्रमण केलेलं आहे ते पहिल्यांदा अतिक्रमण काढून घ्या आणि पंधरा मीटरचा रस्ता की ज्या पंधरा मीटरमध्ये तुमची साईड पट्टी पण असावी अशा पद्धतीनं आम्ही त्यासनी सांगितलं.
हा. हा.
आणि पंधरा मीटरचा रस्ता करण्यासाठी आम्ही आजपर्यंत कुठल्याही प्रकारची त्यासनी अडवणूक केलेली नाही, परंतु लोकांची दिशाभूल करून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांनी त्रास व्हायला लागला आहे आणि त्या त्रासामुळं लोक ती प्रवासी वैतागून आता हे शेतकऱ्यां शेतकऱ्यांना अडवलाय, त्यामुळे हा सगळा प्रश्न जो आहे ते शेतकऱ्यांच्या माथ्यावर पडत आहे.
हा. त्रास.
तर असं नसताना ही सगळी चूक गव्हर्नमेंटची किंवा कंत्राटदारांची व ह्या अधिकाऱ्यांची आहे. त्यामुळं ह्या शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची चूक नसताना ही पूर्ण शेतकऱ्यांचा खेळ चालू केलेला आहे यांनी. दोन अडीच वर्ष झालं शेतकरी आज आपला कामधंदा सोडून प्रत्येक मिटिंगला हजर राहतात, कोर्टात हजर राहतात, परंतु यांनी कुठल्या प्रकारे यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही. दुर्लक्ष करून हाणून पाडून हा दांडगावाला रस्ता करण्याचा घाट त्यांनी घातलेला आहे.
अच्छा, मी या नॅशनल हायवेच्या सर्व अधिकाऱ्यांना रोज एक नवीन विषयाकडून हात जोडून सांगतो, साहेब आपण अंधाधुंदी कारभार करू नका.
जे काय भूमी अधिग्रहण करणारे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना सुद्धा मी सांगतो, अंधाधुंदी कारभार करू नका. तुम्हाला हा रस्ता करायचाच आहे तर तुम्हाला या शेतकऱ्यांचं कॉपरेशन आहे. या रस्त्यामध्ये जेवढी जमीन त्यांची तुम्ही अधिग्रहण करणार आहात त्याचा मोबदला देणं हा कायद्यानं बंधनकारक आहे. पण तुम्ही <clears throat> मोंगलाई लागल्यासारखं जर यांच्या शेतीमध्ये डायरेक्ट जाऊन घुसून जर तुम्ही रस्ता करणार असाल तर हे भारत आहे हे तुम्ही विसरू नका. दुसरी गोष्ट, या डिपार्टमेंटवरती काम करणारे मंत्री महोदय आहेत नितीनजी गडकरी साहेब. मी गडकरी साहेबांना सुद्धा सांगतो, गडकरी साहेब या ठिकाणचे अधिकारी हे कोणत्या शाळेत शिकून आले जरा यांची चौकशी करा. जर का या ठिकाणचे हे जे शेतकरी आहेत यांनी तुम्हाला सपोर्ट करायला तयार असताना त्यांची जमीन दादागिरीनं आणि त्यांना मोबदला न देता अधिग्रहण करणं हे कोणत्या कायद्यात बसतं? आणि जर हे कायद्यात बसत नसेल आणि या ठिकाणी येऊन या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना येऊन जर आपण खोट्या पद्धतीची आश्वासनं द्यायला लागलो की जिथे पाणी मारतो म्हणायचं, पुन्हा मी बोललोच नाही म्हणायचं, सव्वा सहा लाख रुपये गुंठ्याला देतो असं म्हणायचं, नंतर मी बोललोच नाही म्हणायचं. अरे तुम्हाला जरा तरी काय वाटतंय का? मी अनेक वेळा विनंत्या करतोय की अधिकारी वर्गाला की ह्यो शेतीप्रधान देश आहे, या शेतीप्रधान देशामध्ये या शेतकऱ्यांच्याच माथ्यावर तुम्ही बसायला लागलाय. अरे तुम्ही शिकल्या सवरलेले असून अनपढागत का वागत आहे? या ठिकाणी आत्ता जी यातना भोगतात ते प्रवासी भोगतात आणि या प्रवाशांनी जेव्हा तुमच्या डिपार्टमेंटकडे चौकशी केली तर तुम्ही त्यांना स्पष्ट म्हणतायत की शेतकऱ्यांनी अडवलंय. आता या व्हिडिओच्या पुढे शेतकऱ्यांचे चेहरे आहेत. आता सांगा तुम्ही की शेतकऱ्यांनी अडवलंय का शेतकऱ्यांची तुम्ही नासाडी करायला लागलाय का या शेतकऱ्यांच्या मुंडक्यावर तुम्ही पाय द्यायला लागलाय, हे तुम्ही सांगा. अन्यथा तुमच्यात हिंमत असेल तर माझ्या व्हिडिओ पुढे बोला की शेतकऱ्यांनीच हा रस्ता तुम्हाला होऊ दिलेला नाही. अरे तुम्ही त्यांचे पैसे द्या, उद्या रस्ता चालू करा, त्यांनी कुठे नाही म्हणा लागलेले, पण तुम्ही अंधाधुंद कारभार तुम्ही करू नका. या रस्त्याला तुम्ही दोन तीन फूट उंचीने उचललेला आहे. या रस्त्यावर कशी वाहनं काढायची याचा कधी विचार केला का? टेंडरमध्ये का असा चुकीच्या पद्धतीने निर्णय घेता? तर त्यामुळे मी गडकरी साहेब तुम्हाला खास करून विनंती करतो की या ठिकाणी जो सांगली पेठ रस्ता आहे तो जो अडवला गेलेला आहे असं जे भ्रम निर्माण केला आहे तो सध्या बंद करा. आणि या पीडब्ल्यूडीच्या अगर हायवे डिपार्टमेंटच्या अगर भूमी अधिग्रहणच्या विभागाला तुम्ही सूचना करा की योग्य निर्णय घ्या, कायद्याच्या चाकोरीत राहून या रस्त्याचं अधिग्रहण करा, त्यांचे पैसे द्या आणि ताबडतोब हा रस्ता चालू करा, काम करा, अशी मी तुम्हाला रोज एक नवीन विषय कडून विनंती करतोय आणि आपण ती विनंती मान्य कराल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.